आहे.
नमन्नं जीवादो देहं पौद्गलमयं सुनिस्तुमुनि मन्नविभूतं सूरो वन्दितो मये केवली हयवम्.
या ठिकाणी काय म्हणतो बघा, जीवाहून देह कसा आहे? पुद्गलमय असणारा देह अन्य आहे. हा देह कसा आहे? पुद्गलमय आहे, जीवापासून भिन्न आहे, वेगळा आहे. मग या पुद्गलमय देहाची थुणीच म्हणजे स्तुती करून, है ना, मुनी काय म्हणतात? मी केवली भगवंतांची स्तुती केली आणि वंदन केले, है ना. काय म्हणतात पहा, मांडणी कशी केली आहे की देहाची स्तुती केली, परंतु मानतात काय? केवली भगवंतांची मी स्तुती केली, केवली भगवंतांना मी वंदन केले असं म्हणतात. आता सुंदर आहे टीका, फार महत्वाची टीका आहे, त्याने पुष्कळ शंका सुटून जातात. यथा कलधौत गुणस्य पांडुरस्य व्यपदेशेन परमार्थतः अतत्स्वभावस्यपि कार्तस्वरस्य व्यवहार मात्रेण एव पांडुरं कार्तस्वरम् इति अस्ति व्यपदेशः. काय कथन करतात? ज्याप्रमाणे सोनं आणि चांदी काय केलं आहे? एकत्र मिसळलेलं आहे, स्कंध तयार झालेला आहे. मग चांदी कशी आहे? पांढरी. सोनं कसं आहे? मूलभूत गुणाने पिवळे. परंतु चांदी आणि सोने एकत्र केल्यामुळे, मिसळल्यामुळे तेथे काय आलेलं आहे? पांडुरत्वपणा आला आहे, पांढरेपणा आला. मग पांढरेपणा कोणाचा गुण आहे? कलधौत गुणस्य, चांदीचा पांढरेपणा हा गुण. मग तो पांढरेपणा जो आहे त्याचा व्यपदेश केल्याने, कथन केल्याने, निर्देश केल्याने, उच्चार केल्याने परमार्थतः परमार्थाने अतत् स्वभाव स्वरूप असं जे कार्तस्वर, सोनं कसं आहे? त्या पांढरेपणापासून भिन्न स्वभावाला, अतत स्वभाव आहे ना, परमार्थतः तिथे द्विखंड आहे, परमार्थ तो अतत स्वभावस्य अपि. अतत स्वभावाला कोण? कार्तस्वर. कार्तस्वर म्हणजे सोने. मग सोन्याचा स्वभाव भिन्न स्वभावाला असताना देखील, परमार्थाने वेगळा स्वभाव असून देखील, वेगळं स्वरूप असून देखील व्यवहार मात्रानेच सोने पांढरे आहे असे कथन केले जाते. नाही का नाही? शब्द काय दिलाय? व्यवहार मात्रानेच कथन केलं. मात्रेन शब्द पडलाय, व्यवहार शब्दाबरोबर मात्रेन शब्द पडला, केवळ व्यवहार मात्राने म्हणजे काय? निश्चयाने असं कथन केले जात नाही, उपचार मात्राने असे कथन केले जाते. सद्भूत व्यवहार ही देखील नाही तो, म्हणजे कसा आहे? असद्भूत व्यवहार आहे. सोनं पांढरं होत नाही, सोनं कोणत्याही अवस्थेत पिवळेच आहे. मलिन अवस्थेत देखील सुवर्णपणाचा जो गुण आहे, सुवर्णपणाबरोबर सहभू असणारा जो गुण आहे तो कसा आहे? पीतत्व हा त्याचा गुण आहे, पांढरेपणा हा त्याचा गुण आहे. जीवामध्ये ज्ञान गुण जसा आहे त्याच्याबरोबर दर्शन गुण, श्रद्धा गुण, आनंद गुण सहभू आहे. तसेच सोन्याच्या सुवर्णपणाबरोबर स्निग्धत्व, गुरुत्व आणि पिवळेपणा हे सहभू गुण आहेत. गुण कसे असतात? सहभू. पर्याय कसे असतात? क्रमवर्ती. म्हणून चांदीचा जो गुण पांढरेपणा, त्या गुणाचा सोन्याच्या गुणावर आरोप केला आणि कथन केले. काय कथन केले? दुधाची चरबी. मुलाला सांगितले की घरातून दुधाची चरबी घेऊन ये, धार काढायला गवळी आला आहे, म्हशीची धार काढायला गवळी आला, दुधाची चरबी घेऊन ये. बाळ घरात गेले आणि त्यांनी बघितले, इकडे तिकडे चरब्या सगळ्या बघितल्या आणि आला बाहेर. आईला सांगितले की दुधाची चरबी नाही, पितळेची चरबी आहे, स्टेनलेस स्टीलची चरबी आहे, चांदीची चरबी आहे, सोन्याची चरबी आहे, प्लॅस्टिकची चरबी आहे, परंतु दुधाची बनलेली चरबी कुठेही घरात नाही. सगळी बघून आलो मी.
मुलाने हे उत्तर दिले. मग मातेने काय सांगितले? अरे आपण रोज दूध ठेवतो ती चरबी है ना. काय सांगितलंय? जी पितळेची चरबी आहे त्या दूध काढतो, दूध ठेवतो ती चरबी म्हणजे पितळेची चरबी. मग वास्तविक चरबी कशाची आहे? पितळेची. दूध ठेवतो, दुधाचं सानिध्य पाहून काय आरोप केला की दुधाची चरबी. तसे इथे स्कंधामध्ये ना सोन्याचा आणि चांदीचा बनलेला जो स्कंद आहे त्या स्कंदावर काय केला? चांदीचा जो पांढरेपणा आहे त्या सोन्याच्या स्कंधावर आरोप केला. चांदीच्या पांढरेपणाचा सोन्याच्या स्कंधावर आरोप करून काय केलं? पांढरं सोने केलं. हम्म आरोपित कथन आहे, वास्तविक नाही. कारण दोन्हींचे गुणधर्मच भिन्न भिन्न आहेत. हे पाठीमागील सत्तावीस गाथे त्याला सांगितले की सोन्याचे गुणधर्म वेगळे आहेत, चांदीचे गुणधर्म वेगळे आहेत. तेव्हा निश्चयाने त्या स्कंध अवस्थेत देखील ते भिन्न भिन्नच आहेत. तथा त्याप्रमाणे शरीरगुणस्य शुक्ल लोहित्वादेहे स्तवनेन परमार्थतः तत्तत्स्वभावस्य अपि तीर्थकर केवली पुरुषस्य व्यवहारमात्रेण एव शुक्ल लोहितः तीर्थकर केवली पुरुषः इति अस्ति स्तवनम्. पहा, पांढरेपणा, निळेपणा, काळेपणा हा कोणाचा शरीराचा रंग आहे, शरीराची पर्याय आहे. मग त्या शरीराच्या पर्यायाचं वर्णन केलं, स्तवन केलं, वर्णन केलं. मग त्या वर्णनाच्या द्वारे तीर्थकर केवली पुरुषाचा जो स्वभाव आहे है ना, त्याचं वर्णन झालं नाही. परमार्थाने कसं आहे, तीर्थकर केवली पुरुषाचा त्या पांढरेपणापासून अतत स्वभाव आहे, तत्स्वभाव नाही, तोच तो स्वभाव आहे का? वर्णगुण नाहीच ना जीवाजवळ. तीर्थंकरांच्या जवळ जीव जो आहे त्यात वर्णगुण नाही. तांबडी, काळी, पिवळी, निळी, हिरवी, जांभळी या पर्याय देखील जीवामध्ये नाहीत. मग अतत स्वभाव असून देखील व्यवहार मात्रानेच आरोपित कथनाच्या द्वारेच ते शुक्लवाले आहेत, हे लोहितवाले आहेत, हे गोरे आहेत, हे पांढरे आहेत, हे काळे आहेत, हे निळे आहेत, हे हिरवे आहेत असे वर्णन केले. केवली पुरुषाचे, केवलीच्या आत्म्याचे असे स्तवन केले, पण ते कशाने? उपचार नयाने, व्यवहार नयाने. मग लोक म्हणतील आपल्याला, मग आम्ही व्यवहारानेच म्हटलं की हो, आमचं काय चुकलं, आम्ही व्यवहारच म्हटलो. मग तांदूळ चढवले, आम्ही व्यवहारानेच म्हटलं. हा, पिंची वगैरे हलवली, महाव्रते हलवली, महाव्रते पाळली, ते व्यवहारानेच म्हटले की आमचं काय चुकलं? बाबा तू व्यवहार म्हणतोस परंतु मानतोस त्याला निश्चय. म्हणताना तर बोलतो वचनाने की हा व्यवहार केला, पण मानतो काय की हे जे कार्य केले म्हणजे पूजा केली, तीर्थयात्रा केली, देहाचे स्तवन केले, अष्टप्रातिहार्याचे स्तवन केले, पिंची वगैरे हलवली, इरियापथ समिती आदी पालन केली, तर त्या क्रिया करून मानतोस काय की हा माझा मोक्षमार्ग आहे. काय सांगितलं आहे? गृहस्थीना व्यवहार असतो, मुनींना निश्चय असतो, मग श्रेणी आरूढवाल्यांनाच निश्चय असतो, बाकी सगळ्या मुनींना देखील आणि गृहस्थीना आर्यकीना व्यवहार असतो असं म्हणतात की नाही? म्हणजे काय मानलं? व्यवहाराला व्यवहार तर म्हणतो पण व्यवहाराला परमार्थ मानतो. ही चूक नाही झाली? ते म्हणाल कशी चूक झाली? अहो गृहस्थीला निश्चय केलाच नाही ना, मग चूकच नाही झाली का? गृहस्थीसाठी केवळ व्यवहार आहे म्हणजे त्या व्यवहारालाच मोक्ष मार्ग मानलं, निश्चय मोक्ष मार्ग मानला असं झालं. म्हणजे उलट काय झालं? एकांत झाला. व्यवहार दृष्टीने व्यवहार आणि निश्चय दृष्टीने ही व्यवहारालाच मोक्ष मार्ग मानलं, ही चूक झाली. गृहस्थीनी देखील निश्चयाने निश्चय मोक्ष मार्ग मानायला पाहिजे. व्यवहाराला निश्चयाने मोक्ष मार्ग होत नाही, व्यवहार व्यवहारच आहे. जेव्हा गृहस्थींना सांगितले की तुम्ही केवळ व्यवहार करा, चौथ्या गुणस्थानात, पाचव्या गुणस्थानात, सहाव्या गुणस्थानात आणि स्वस्थान अप्रमत्त गुणस्थानात, सातव्या गुणस्थानात व्यवहारच केवळ असतो अशी जेव्हा मांडणी केली, व्यवहारच केवळ असतो म्हणजे निश्चय नसतो अशी स्पष्ट मांडणी केली, तर काय केलं मग? निश्चयाचं कुठे ग्रहण झालं त्यांच्याकडून? म्हणजे असे जे मानणारे लोक आहेत त्यांचं सर्वस्वी चुकलं. मग काय म्हणायला पाहिजे? निश्चयाचं अवलंबन केल्यामुळे सम्यक दर्शन झालं. चौथ्या गुणस्थानातही निश्चयाचं अवलंबन, पाचव्या गुणस्थानातही निश्चयाचं अवलंबन, सातव्या गुणस्थानातही निश्चयनयाचं अवलंबन, आठ आदी गुणस्थान ती निश्चयनयाचंच अवलंबन.
है ना? मग काय झालंय पुढे त्याच्यात पहा, तुम्ही कसं म्हणाल त्याचं स्पष्टीकरण दिलंय, पुढचं वाक्य महत्वाचं आहे, तसं जर राखून ठेवलं होतं है ना. निश्चयेन तू शरीरस्तवनेन न आत्मस्तवन नम उ अनुपपन्नम. निश्चयाने शरीराचं स्तवन करून आत्म्याचं स्तवन केलं जात नाही. तुमच्यात काय वाक्य
बरोबर. शरीरस्तवनेन आत्मस्तवनम अनुपपन्न अनुपन्न.
है ना? शरीराच्या स्तवनाच्या द्वारे आत्म्याचं स्तवन होत नाही. आत्म्याचं स्तवन कसं होणार? शरीराचं स्तवन केलं म्हणजे काय केलं? पांढरे आहेत, काळे आहेत, गोरे आहेत, त्याचंच वर्णन केले. त्यात आत्म्याचा कोणता गुण विचारात घेतला? विचार मी चेतन आहे, मी ज्ञानवाला आहे, केवली भगवान ज्ञान गुणवाले आहेत, याचं कुठे वर्णन केले का? केलं नाही. बहुसंख्य जनता जी आहे का व्यवहाराची स्तुती फक्त केली, निश्चयाची स्तुती झाली का? की शुद्ध चिद्रूपवाले हे केवली भगवान आहे आणि ते शुद्ध चिद्रूपवाले जसे आहेत तसा मी शुद्ध चिद्रूपवाला आहे, अशी बहुसंख्य जनतेने प्रतीती केली का? केली नाही. अष्टक दिले, काय सगळे बोलले, बहुसंख्य अष्टकात इतकी ज्याला काव्य करता आलं, ज्याला काय रचता आलं त्यांनी लगेचच काय हेच सगळं लिहिलंय. बदाम आणले, खारीक आणली, सुपारी आणली, एवढंच लिहिलंय. खाजा, मोदक, पेढे, बर्फी सगळे आणले. त्यात आत्म्याच्या गुणांचं वर्णन आहे का? बहुसंख्य जी अष्टके आहेत त्यात कुठे आहे सांगा? काही कुठे असतील थोडीशी, पण बहुसंख्य जी रोज परिपाटी बहुसंख्य अष्टके आहेत ती बहुसंख्य जनता हे व्यवहारच करते की नाही केवळ? कुठे आहे त्यांच्याजवळ काय? आणि तेव्हा त्यांना जेव्हा सांगितले जाते की बाबांनो व्यवहार स्तवन केले, व्यवहार स्तुती केली, व्यवहार क्रिया केली आणि त्यामुळे तुमचे आत्म्याचे स्तवन झाले नाही, आत्म्याचा अनुभव झाला नाही, आत्म्याच्या गुणांचा विचार झाला नाही. आहे की नाही? काय लिहिलंय टीकेत? अगदी स्पष्ट आहे की नाही? निश्चयने शरीराच्या स्तवनाने आत्म्याचे स्तवन होत नाही एव.
मग सांगा की जे लोक असं म्हणतात की चौथ्या, पाचव्या, सहाव्या, सातव्या गुणस्थानात केवळ व्यवहार असतो, निश्चय त्यांना जाणता येतच नाही, ते जाणू शकतच नाही. मग केवळ शरीराचं स्तवन करायचं, पूजा करायची, पिंची हलवायची, इर्यापथ समिती करायची, झालं.
तस्य देशना नास्ति।
तसं म्हणलं तर गंमत होऊन जाईल सगळे. मग म्हणतील आम्हाला देशनात नका देऊ. हा, हे असे आणखी विचित्र आहेत लोक. देशना नसती तर म्हणाले मग आम्हाला नकोच देशना. म्हणजे त्याचा उद्देश वेगळा आहे की त्यांना सांगायचं की तुम्ही असा अभिनिवेश धरू नका आणि देशना सम्यक घ्या. पण उलटा अर्थ काढणारे असेल मग आम्हाला देऊ नका म्हणायला लागलो की आम्ही आम्हाला समजदार सांगू नका म्हणू लागलो, देशना देऊ नका, उपदेश देऊ नका, आहे की नाही? अर्थाचा अनर्थ करतात. आणि तो जर उपदेश ऐकला नाही तर भेदविज्ञान कसं होणार सांगा? जर ती लढ आणलेली आहे स्कंदरूप सोन्याच्या आणि चांदीची, जर त्याच्यातील गुणधर्माची माहिती नसेल, भेद माहिती नसेल तर भेद कसे करणार? करीत नाही. साधा व्यवहार आहे. गंमत पहा, ज्यांच्या दृष्टीपथामध्ये आपले कपडे मलिन आहेत हे कळत नाही, मळ वेगळा आणि कपडा स्वच्छ आहे याचं भेद विज्ञान नाही, ते लोक काय करतात, घाणेरडा मळका कपडाच घालतात. चुकलं की नाही? का चुकलं? भेद विज्ञान कपडा धुण्याच्या अगोदरच माहिती पाहिजे की कपडा स्वच्छ वेगळा आहे आणि मळ वेगळा आहे. भांड धुण्याच्या पूर्वीच माहिती पाहिजे की भांड स्वच्छ वेगळं आहे आणि वरचा मळ वेगळा आहे, त्याची लक्षणं वेगळी आणि भांड्याचं मूळ लक्षण वेगळं. माहिती असेल तर तो जीव भांडी घासून स्वच्छ करतो, आणि माहिती नसेल तर तसंच शिजवलं, पुन्हा आपलं इकडे तिकडे केलं, तसंच खाल्लं, चाललं, जीवन चाललंय का? तसेच कपडे आणले, घातले, झोपले, बसले, घातले, हिंडले, फिरले, चाललं तोच कार्यक्रम. चालतंय का तसा? अरे या समयसार वाचाल तर बाबानो जीवनातला रोजचा व्यवहारही व्यवस्थित होईल, नाहीतर होत नाही. शाळा जरी शिकला है ना, व्यवस्थित जर समज नाही झाली तर घाणेरडं पाणी पितात की नाही? कुठल्या हॉटेलातलं कसलंही, त्या पोराचे हात घाण आहेत, कुठे कपबश्या धुतल्या काय, चाय कॉफी लाव, दो दूध लाव, अरे कशाचं काय आहे?
ते घाणेरडे कप किती, ते चमचे किती घाणेरडे, किटन किती चढले त्याच्या मागे. आणि मग लोक विचार करतात कसं काय हो, इतकी औषधं काढले, इतकी औषध दिले, लोक शिकले, सगळी शाळा झाले, कसं काय झालं, आजारी का पडतात? मग तिथं उत्तर देतात क्रमणीयत पहिल्यांदा. उलट झालं उत्तर. तिथे उत्तर नाही, तिथे सांगायचं पुरुषार्थ कर, भांडी स्वच्छ धो, आरोग्यशास्त्र व्यवस्थित पाळ. पुरुषार्थ पण बोलायचंय तेव्हा पुरुषार्थ कसा बोलला जातो? विचार करा. भेद विज्ञान तिथे पाहिजे, तेथे लक्षणं कळेल नाही, व्यवहारही होत नाही. घाणेरडे कपडे घालून राहतात. पुष्कळ वेळा काही जण काय करतात, काही नाही, आज सवळ्यात टाकले, उद्या त्याला तसेच कपडे आपले ठेवून टाकले. चुकीची पद्धत आहे. रोजच्या रोज धुवून टाकले पाहिजेत कपडे. अरे सायन्स शिकता, समयसार वाचता नाही, असली काय घाणेरडी पद्धती? वाचत नसाल तरी घाणेरडी पद्धती काय कामाची? रोजच्या रोज कपडे धुतले पाहिजेत, स्वच्छता पाहिजे.
मी ठेवलं नाही तुला.
हा?
मी ठेवलं नाही तुला.
काय शिवलं नाही बाबानो, पण वापरले नाही का तुम्ही? घातले अंगावर, स्वयंपाक केला, शिजवलं, समजा कोणी आला नाही, खाल्लं नाही, पण कृती करताना सगळी धूळ नाही लागली? धूळ लागली ना त्याला. तिथे भेदविज्ञान नाही की कपडा स्वच्छ आणि वर लागलेली उपरंजकता आहे, याचं भेद ज्ञान नाही, म्हणून ते पुन्हा घाणेरडे घालूनच आणि म्हणायचं सवळ्यात स उज्ज्वल कसं राहिलं, स्वच्छ राहिलंच नाही. आम्ही सवळ्यात पाणी आणलं, घ्या महाराज, कसं घ्या ना. भेदविज्ञान कसं काम करताय दैनंदिन जीवनात, विचार करा. आणि इथे तर मग असा आत्मा जो पवित्र आहे, परम उज्ज्वल आहे, त्याचं लक्ष घ्यायचं. विकारी भावनांच्या मळ तर आहेच त्याच्यावर, विकारासहित तर अनादिकालापासून आलाय, स्वभावी आहे आणि विकारी आहे, अशा संयोगज अवस्थेत आहे. पण संयोगज अवस्थेत असताना लक्षणाने भिन्न करून जाणावयाचा आहे. द्रव्य कर्म पुद्गलमय आहे, भाव कर्म रागद्वेष विकारी भाव वेगळे आहेत आणि जीवाचा स्वभाव वेगळा आहे. विचार करा. हे भेद विज्ञान केले आणि मी ध्रुव ज्ञानानंद स्वभावी आहे अशी जर प्रतीती केली, चिंतन केले तर काम होणार, नाहीतर कसं काम होणार? नाही की नाही? नाहीतर कसे काम होणार? हे व्यवहारने हा निश्चयने जाणून निश्चयने स्वरूपाचा जो विषय आहे त्याची प्रतीती करावयाची आहे.
याच्यासाठी सांगितलं जातं की गृहस्थीला देखील तो निश्चयण्याच्या विषयाचा जर विचार करेल तर चिंतन करेल की जसे भगवान जीव आहे तसा मी जीव आहे, जसे भगवान ज्ञानानंद गुणाने युक्त आहे तसेच माझ्याजवळ ज्ञानानंद गुण आहे. मग हा ज्ञानानंद स्वभाव पूर्वी होता, आत्ताही आहे आणि पुढेही भावी काळात सतत राहणार. मग हा ज्ञानानंद स्वभाव स्वरूप मी आत्मा जो आहे याचा विचार केला तेव्हा खरी स्तुती झाली, याचा अनुभव केला तेव्हा खरी अनुभूती झाली, खरी स्तवन झाले, खरी भक्ती झाली, खरा व्यवहार झाला. आणि हा केवळ बाहेर त्या देवाला हात जोडले तर खोटा व्यवहार झाला. असद्भूत व्यवहार म्हणजे काय? खोटा व्यवहार झाला. आणि त्याचा निळं तांबडा विचार केला तरी खोटा व्यवहार झाला. आणि त्या मूर्तीचाच निळं काळेपणा पांढरेपणा विचार केला तरी खोटा व्यवहार झाला. निश्चयाचा गाभा कुठे आहे? हा निश्चयाचा गाभा बघा, नातेवाईक असतील, पाहुणे मंडळी असतील, आजूबाजूचे लोक असतील, बघा शोधा की काही माहिती नाही. आलं एक डान्स आहे, बस झालं, चाललं. फार भक्ती केली, फार स्तवन केलं, समजा बँड बाजाही लावला आणि भक्ती म्हटली तरी त्या तालातच अडकलं की जे गुण आत्म्याचे आहेत त्याच्यात कुठे आहे विचार केला? भलेच तुम्हाला जी भाषा येत असेल त्या तुमच्या गद्य असू दे नाहीतर पद्य असू दे, पण ते मूलभूत गुण आहेत त्याचा विचार करा. आणि त्याचा विचार केला तर आत्मस्तवन प्रगट होते. हे दोन चार गाथात असं दिलंय सारखं. आता केवळ पिंची हलवली, सगळीकडून हलवली, पण या पिंची हलवण्यात तुझ्या आत्म्याचं काही जरा झाडू मारला का? जरा आत्म्याला झाडू मारायचा म्हणजे कसा झाडू मारायचा? अरे त्या ध्रुवात ध्रुव आहे, ध्रुवात पर्याय आणि परभाव नाही, हा विचार करणं म्हणजे त्याला झाडू मारणं. ध्रुवात ध्रुव आहे हा विचार करणं म्हणजे आत्म्याचा प्रक्षाल केला, प्रक्षालित केला. प्र शब्द आहे, नुसतं क्षालित नाही, प्रक्षालित केला. स्नपन जे करायचं आहे, आत्म्याची जी आत्म्याला आंघोळ घालायची आहे त्या ध्रुवाच्या स्तवनाने घालायची आहे, तेव्हा तो धुतला जातो. धौत म्हणता ना, धुतला जातो.
ते घाण निघते तेव्हा. आणि ती जर तशीच आम्ही ठेवली, जर घाण शरीराचं स्तवन केलं, रागद्वेषाचं स्तवन केलं तर कधी संपेल का? अशुद्ध नयाचे स्तवन केले अशुद्ध आत्म्याची प्राप्ती होते. पहा एकशे शहाऐंशी गाथा काढून, समयसारमधली एकशे शहाऐंशी गाथा काढून पहा काय म्हणतात ते. टीका काय, मागील पुढील गाथा पाहायची, काय वर्णन करतात पाहावयाचे म्हणजे समजते है ना. वाक्य काय दिलंय? शुद्धम तु व्यानंतो शुद्धम चैव पयम लहरी जीव. शुद्धाचा विचार केला शुद्ध आत्म्याची प्राप्ती होते. आणि खाली काय, जाणंतो दुव शुद्धम अशुद्धमेव पयम लहरी. अशुद्धाचा विचार केला, अशुद्धाला जाणलं तर अशुद्ध आत्म्याची प्राप्ती होती. व्यवहारात जाणला तर व्यवहार संयोगच आहे, संयोगाचाच विचार केला संयोगातच राहिलं, काय होणार? सशरीरीच राहणार, पर्यायाने मुक्त होणार नाहीच. कारण स्तवन कशाचं केलं? मी काळा आहे गोरा आहे येतच की, आपलं म्हणणं तर देवाचं म्हणा. मग रोज तर तेच चाललंय की तू गोरा मी काळा, मग माझा कसा काळा रंग उठावदार आहे, नेमीनाथ तीर्थंकरासारखा मी काळ्या रंगाने सुंदर आहे. दुसरा काय म्हणतो, मी कसा गोरा आहे ते सोळा तीर्थंकर गोरे होते, मेजॉरिटी त्यांची होती, मग मी गोरा आहे म्हणून मी सुंदर आहे. अरे काळे गोरे तुमच्या आत्म्याचं स्तवन की शरीराचं स्तवन? निळा बंगला, तांबडा बंगला, जांभळा बंगला, हिरवा बंगला, असा बंगलेवाला मी, म्हणून मी फार श्रीमंत चांगला. अरे त्या बंगल्याचं वर्णन म्हणजे तुमचं आहे काय? तादात्म्य संबंध आहे का? कोणत्या गुणाची स्तुती केली? कोणतीच नाही. त्याचा नाही म्हणून तुमचा आहे असं दूत व्यवहार आहे, पण वास्तविक तुमचा आहे का? निश्चय नाही. ज्ञानानंद स्वभावी अस्पर्श अरस अगंध अवर्णवाला, चेतनोपयोगवाला, आनंद गुणवाला, अनंत गुणवाला, मी आत्मा, अस्तित्व गुणवाला, वस्तुत्व गुणवाला, याचा विचार केला का? केला असेल तर फार चांगली गोष्ट आहे, पण केला नसेल तर करा असं सांगावयाचा. करीत असाल स्वतःचा विचार, स्वभावाचा विचार तर चांगली गोष्ट आहे, पण जर कधी केला नसेल तर आत्ताची वेळ सालंकृत करा, साजरी करा. या समयात मी ज्ञानानंद स्वभावी आहे प्रतीती करा, आत्ता लगेच अनुभव. वेळ काय आहे?
अनुभूती म्हणजे काय? प्रत्यक्ष जाणणं, प्रामाण्य सहित जाणणं. मग ध्रुव आपला आहेच, एकत्व विभक्त ज्ञानानंद स्वभावाला मी आत्मा आहे अशी आत्ता प्रचिती केली की अनुभव लगेच. प्रमिती सहज आली ना, फळ सहज आलं. कोणाची निंदा केली का? नाही. अशुभ भाव झाले नाहीत. कोणाची पराची स्तुती केली का? नाही. शुभ भाव झाले नाहीत. मग काय झाले? जो पर्याय प्रगट झाला तो शुद्ध भाव प्रगट झाला. मग ती खरी भक्ती, ती खरी स्तुती, ते खरे आचरण, ती खरी कृती, तो खरा व्यवहार. आणि तो तसा व्यवहार झाला तर कर्म आणि घाण निघून गेली, चालली निघून लगेच. बघा प्रयत्न करून, आता चिंतन करून बघा. ओम नमो.